तुम्हाला ॲनिमियाचा त्रास आहे का? तुमच्यामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी झालं आहे का? मग कारण कोणतंही असो, आयर्न डिफिशियन्सी ॲनिमिया असेल, कोणतीही मेजर सर्जरी ज्याच्यामध्ये ब्लड लॉस झालेला असेल, कोणताही मोठा आजार ज्याच्यामध्ये ब्लड लॉस झालेला असेल, प्रेग्नन्सी असेल किंवा हेवी पिरियड्स असतील, अशी जर परिस्थिती असेल तर यामध्ये उत्तम असं होमिओपॅथिक औषध आहे ज्याचं नाव आहे फेरम फॉस सिक्स एक्स. हे एक बायोकेमिक म्हणजेच बाराक्षार पद्धतीचं होमिओपॅथीमधील औषध आहे. हे घेतल्याने तुमचं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढणार आहे, ब्लड लेवल वाढणार आहे आणि तुमच्या ब्लडची क्वालिटी देखील वाढणार आहे. त्यामुळे हे औषध घे घेताना तुम्ही तीन गोळ्या दिवसातून तीन वेळेस जिभेखाली ठेवून चोखून खायच्या आहेत. असं तुम्ही दोन महिन्यांकरता हे औषध घ्यायचं आहे. त्याने निश्चितपणे तुमचा ॲनिमियाचा त्रास दूर होणार आहे. ॲनिमिया, त्याची कारणं, लक्षणं, त्यावर उत्तम होमिओपॅथिक औषधं कोणती याचा डिटेल व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. लिंकवर क्लिक करा आणि व्हिडिओ जरूर पहा.